ठाणे माजिवडा येथील इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारोह गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उत्तम सोनावणे, उपप्राचार्य इंग्लिश हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय माजिवडा ठाण्याचे शरदचंद्र भदाने, विश्वस्त अध्यक्ष रामचंद्र नारायण मुलुंडकर, विश्वस्त उपाध्यक्ष नामदेव मोतीराम मढवी, सभासद विश्वस्त मंडळ रहेमान शेख, कार्यकारी अध्यक्ष हरिश्चंद्र गजानन भोईर, कार्यकारी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बुधाजी भोईर, खजिनदार चंद्रकांत चौधरी, सचिव प्रकाश शेळके, सभासद श्याम थोरबोले, वृषाली राजे, रवींद्र पाटील, संदेश पाटील यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. दरम्यान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी अनेक स्पर्धांचे आयोजन करून विजेत्या मुलांना सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन वाढवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गाण्यांवर नृत्य सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी व पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
या संध्याकाळी आपणा सर्वांचे स्वागत. कनिष्ठ महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आज ग्रामीण शिक्षण संस्थेच्या भव्य पटांगणात साजरा होत आहे. इयत्ता अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना व विविध वर्गातील विद्यार्थ्यांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आम्ही हा पारितोषिक वितरण समारंभ दरवर्षी घेतो. ग्रामीण शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन, मोलाचे योगदान करतात. त्यांच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी संस्थेचा सिंहाचा वाटा आहे. अनेक प्रकारच्या योजना संस्थेच्या समोर आहेत. आताच नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमच्याकडे गरीब व होतकरू विद्यार्थिनींसाठी स्वावलंबी होण्यासाठी नर्सिंग डिप्लोमा कोर्सचं आम्ही एक ओपनिंग करत आहोत. यानंतर अनेक गरीब विद्यार्थ्यांना संस्थेने मदत केली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांना फी भरणं जमत नव्हतं त्या विद्यार्थ्यांना फी माफ करून त्यांना एक नवीन शिक्षणाची संधी संस्थेने उपलब्ध करून दिली आहे. आमच्याकडे के जीपासून सिनियर कॉलेजपर्यंतचे सर्व वर्ग आहेत आणि ग्रामीण शिक्षण शिक्षण संस्थेचं हे नवीन नवनिर्वाचित मंडळ सर्व प्रकारच्या योजनांना सर्वतोपरी सहकार्य करतं व हे शाळा व महाविद्यालय व उत्तरोत्तर प्रगती करावं यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. आमच्याकडे इंग्रजी, मराठी, हिंदी हे तीन माध्यम आहेत. तीन माध्यमांमध्ये दहावीचे वर्ग आमच्याकडे होतात. त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय व आता नर्सिंग कोर्स आणि सिनियर कॉलेजसाठी काय योजना आहेत त्याबद्दल आमच्या संस्थेचे ट्रस्टी अध्यक्ष रामचंद्र मुलुंडकर साहेब बोलतील.
सिनियर कॉलेजचं आमचं आता नॅकचं हे चालू आहे आणि गेले वीस वर्षापर्यंत झालं नव्हतं ते. आता या आम्ही दोन वर्ष नवीन कमिटी आली, त्यांनी ते नॅकचं हे चालू केलेलं आहे आणि आता ते अठ्ठावीस एकोणतीस तारखेला दिल्ली आणि बा हैदराबाद आणि बँगलोरवरून तीन लोकं येणार आहेत I S officer आणि ते नॅकचं आम्हाला परमिशन देतील अशी आमची आशा आहे.